फोटोचं पूजन करत तो फोटो तात्यासाहेबांचा परत केला आणि ग्वाही दिली की यानंतर फोटो ताई वापरणार नाही. गद्दार, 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 बस तेवढी एकच लाईन पाठ आहे, बाकी तर आम्ही सगळं वाचूनच बोलतो. कसली गद्दारी? महायुतीमध्ये इलेक्शन लढून काँग्रेस सोबत हात मिळवला ती गद्दारी होती. रक्ताच्या नात्याला कलंक लावून तुम्ही विरोधात उभे राहिले ती गद्दारी होती. फोटोचं पूजन करत तो फोटो तात्यासाहेबांचा परत केला.
तत्पूर्वी या योजनेत ज्यांनी सहकार्य केले त्या प्रियंका पाटील, जिल्हा उद्योग केंद्र जळगाव अधिकारी आणि समन्वयक सचिन गांधी.
आपला बाप समान काकांचा शब्द आप्पासाहेब टाळू शकले नाही. गव्हर्नमेंट नोकरीचा त्या ठिकाणी त्या क्षणाला विलंब न करता राजीनामा दिला आणि इथे तात्यासाहेबांसाठी काम करण्यासाठी सगळं सोडून या ठिकाणी ते कार्यकर्ता म्हणून काम करायला पाचोरा भडगाव मतदारसंघात आले. हाताला भगवा दोरा घातला. 3-4 वर्षाची मी, तेव्हापासूनच घरात गर्दी, 1000-2000 कप चहा होणं, एकही माणूस बिना पाणी चहाचं घरातून न जाणं, हे अगदी लहान माझ्या शारीरिक आर्थिक झाला तो अगदी डोळ्याने जवळून बघितलेली लेक आज तुमच्याशी बोलणार आहे. राजकारणात सक्रिय होण्याआधी आप्पा पोलीस खात्यात कार्यरत होते. पोलीस खात्यात असताना अगदी एकदम साधा सरळ नोकरी, मुलं बाळ पोरं ते आपलं जसं असतं. तात्यासाहेब त्यावेळी आमदार होते. शारीरिक आर्थिक
तत्पूर्वी या योजनेत
आपला बाप समान आपला बाप समान काकांचा शब्द आप्पासाहेब टाळू शकले नाही. गव्हर्नमेंट नोकरीचा त्या ठिकाणी त्या क्षणाला विलंब न करता राजीनामा दिला आणि इथे तात्यासाहेबांसाठी काम करण्यासाठी सगळं सोडून या ठिकाणी ते कार्यकर्ता म्हणून काम करायला पाचोरा भडगाव मतदारसंघात आले. हाताला